वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सव समारोप. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे राजंदा येथे दिनांक चार डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सव विविध उपक्रमांनी संपन्न करण्यात आला. दिनांक सात डिसेंबर सकाळी सहा वाजता सामुदायिक ध्यान होऊन सांप्रदायिक भजन मंडळासह चारशे ते साडेचारशे भाविक पुरुष महिलासह शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर हबप श्रीकृष्ण पांडे महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी बार्शी टाकळी पुनोती येथील गुरुदेव सेवा मंडळाचे सेवक श्री रत्न पारखी, श्री कावरे, श्री रविभाऊ डाबेराव व ढोरेभाऊ उपस्थित होते. शेवटी समारोपीय कार्यक्रम येथील ग्रामसेवक अधिकारी श्री दत्ताभाऊ काळपांडे व सोळंके गुरुजी यांचे आभार प्रदर्शनाने झाला. दुपारी बारा ते तीन महाप्रसादाचा कार्यक्रम गुरुदेव सेवा मंडळाकडून गावकरी मंडळीच्या सहकार्याने करण्यात आला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.